माइंड जो कोण आहे ह्याच्यात ॲड झाला पाहिजे. जे जे यांनी यांना पळून जाण्याला सहकार्य केले ते सुद्धा सह आरोपी झाले पाहिजेत. तसंच सूर्यवंशी जे आहेत त्यांच्यासुद्धा पुन्हा चौकशी झाली पाहिजे. मर्डर जो झाला, ज्यांची जी मौत झाली त्याची, या सर्व बाबीवर चर्चा करण्यासाठी आम्ही आदरणीय राज्यपाल महोदयांची वेळ घेतलेली, तेच भेटतो.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी या निमित्तानं होणार का?
नाही, जे जे संबंध यांचा ज्यांचा या प्रकरणाशी आहे त्यांच्या सर्वावर कारवाई झाली पाहिजे, आमची मागणी आहे.
सर, पण एकूण चौकशी होईपर्यंत नैतिकता बाळगून जो आहे तो धनंजय मुंडे आणि पूर्ण मुंडे भाऊ बहीण यांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं
राजीनामा द्या.
नाही, तुम्हाला जे वाटतं ते मलाही वाटतंय ना, पण आता कोणात किती नैतिकता आहे ते मी कसं सांगूया, कारण महाराष्ट्राचा इतिहास असा आहे की नैतिकतेनं बरंच सर्वांनी केलं तर ते तुम्हाला जे वाटतं ते मलाही वाटतंय.
त्या संदर्भात देखील तुम्ही राज्यपालांशी बोलणार? त्या संदर्भात तुम्ही राज्यपालांशी बोलणार?
आज आज आमची सर्वात मेन मागणी जी आहे ती संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. उर्वरित एक आरोपी जे प्रथमदर्शी जे गुन्हा झाला त्याच्यातला एकच आरोपी दिसतोय, पण आणखी बरेच आरोपी होणार आहेत. या सर्वांना आरोपी करा. सामूहिकरित्या जी टोळी युद्ध आमच्या बीड जिल्ह्यात चालू आहे ते थांबवण्यासाठी या सर्व मारेकऱ्यांना गँगवार करा. जसे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मोकोका आम्ही लावू, ते पण लावण्यासाठीचे प्रयत्न झा झाले पाहिजेत. लवकरात लवकर त्याची सगळी चौकशी होऊन तो लागला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये असं टोळी युद्ध आमच्या जिल्ह्यात नाही झालं पाहिजे आणि जिल्ह्याची कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित झाली पाहिजे, याच्यासाठी आमची आजची मागणी आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.